रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी न्यूज पाहणार आहोत. तर आता आपल्याला माहीत असेल की सरकारनं जो लाडक्या बहिणींसोबत वादा केला होता एकवीसशे रुपयाचा, तो सरकारनं म्हटलं आहे की आता राज्याची परिस्थिती बघता देता येणार नाही. परंतु आपल्याला सूत्राकडून एक अशी माहिती मिळत आहे की भाजपचे एक वरिष्ठ नेत्यांना असं सांगितलं आहे की लाडक्या बहिणींच्या ह्या पाठिंबामुळे आम्ही सत्तेत आलो असलो, त्यामुळे आता ह्या लाडक्या बहिणींना आम्ही विसरणार नाही. आपण ला एकवीसशे रुपये सोडा, परंतु तीन हजार रुपयेसुद्धा लाडक्या बहिणींना देण्यात येणार आहेत. आता याचं मेन कारण असं आहे की ज्या लाडक्या बहिणीमुळे सरकार ज्या सत्तेत आलं आहे त्याच्यासाठी सरकार विसरणार नाही असं आपल्याला त्या ला नेत्याकडून सध्या सांगण्यात येत आहे. तर सविस्तर माहिती काय आहे पाहण्यासाठी चॅनेलला subscribe, व्हिडिओ लाईक करा आणि संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना सुरू करण्यात आली होती. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येत आहेत. ती योजना जी आहे ती गेल्या वर्षी जूनपासून जुलैपासून सुरू झाली होती आणि आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावर किंवा अकाउंटवर नऊ हप्ते जमा करण्यात आले आहेत. म्हणजेच दहा हजार पाचशे रुपयाच्या आसपास हे अमाऊंट जमा झाले आहे. मात्र आता आमचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना पंधराशे हजार पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे देऊ अशी घटना नोंदणी किंवा घोषणा महायुतीच्या नेत्याकडून विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर किंवा प्रचारामध्ये करण्यात आली होती. तर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला आता स्पष्ट बहुमत मिळालं असून शंभर दिवससुद्धा या सरकारने पूर्ण केले आहेत. महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्तेमध्ये आले आहे. मात्र योजनेतील लाभार्थी महिलांना अजून दीड हजार देण्यात येत आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणीकडून असा प्रश्न विचारण्यात येतो की सरकारने सत्ता आल्यास लाडक्या बहिणींचा विसर पडला की काय आणि एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार. आता जर आपण बघितलं तुर्तास राज्याची परिस्थिती बघितली तर अर्थमंत्री अजित पवार यांनी सुद्धा अधिवेशनात सांगितले की परिस्थिती वाईट असल्यामुळे आपल्याला इथं सरकारी खर्चसुद्धा कमी करण्यात येत आहे आणि लाडक्या बहिणींसाठी दर महिन्याला छत्तीस हजार कोटीची अतिरिक्त तरतूदसुद्धा सरकार करण्यात येत आहे. आता भाजपच्या एका बड्या नेत्याने असं सांगितलं आहे की मी तुम्हाला वादा करतो की एकवीसशे नाही तर तीन हजार रुपये पण सरकार तुम्हाला देणार आहे, पण त्यासाठी आपल्याला काही दिवस थांबावं लागणार आहे. लाडक्या बहिणीने आमच्यावर विश्वास ठेवावा, आम्हाला मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं असलं त्यामुळे आम्ही ह्या लाडक्या बहिणींचं जे हे आहे मताधिक्य आहे ते विसरणार नाही आणि एकवीसशेच्या ऐवजी तीन हजार रुपयेसुद्धा देऊ अशी माहिती आता आपल्याला भाजपच्या एका बड्या नेत्याकडून मिळत आहे. तर आता वेळच सांगेल की सरकारनं जो वादा केला आहे किंवा जे आश्वासन निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणींना देण्यात आले होते एकवीसशेचं, त्याच्याऐवजी सरकार तीन हजार रुपये देऊन हे आश्वासन पूर्ण करणार का, हीच आपल्याला आता वेळच सांगेल. आपली कमेंट करून माहिती सांगायची, आपल्याला काय वाटतं, सरकार आपल्याला दीड हजारच्या ऐवजी तीन हजार रुपये देईल का, आपल्याला काय वाटतं हे आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ पुन्हा शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.